आज 24/7/2025 या ठिकाणी आपला गेवराई चकलांबा हवे या ठिकाणी आपण रास्ता रोको आंदोलन करीत आहे. तर आदरणीय शेतकऱ्याचे नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं जे आंदोलन चालू आहे त्यांच्या समर्थनार्थ हा का आपण रास्ता रोको या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खरं तर शेतकऱ्याची झालेली सध्याची परिस्थिती, सध्या शेतकऱ्यावर असणारी अडचण, त्याच्यानंतर सर्व संकट, आसमानी संकट, त्याच्यानंतर सुलतानी संकट या ठिकाणी शेतकऱ्यावर हा हा वासून शेतकऱ्याला खाऊ पाहत आहे आणि त्यातूनच काहीतरी शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला एक समर्थन करायचं आहे. कारण शेतकरी जगला पाहिजे. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. तो कृषीप्रधान देश असताना त्याचं काहीतरी कृषीचा देश असताना त्या कृषी जे आपलं अर्थव्यवस्था जास्तीत जास्त भारताची ज्याच्यावर चालू आहे त्याच्यावर कुठे हे सरकारचं लक्ष नाही. तर सरकारचं लक्ष याच्याकडे आपल्याकडे केंद्रित करण्यासाठी हा रास्ता रोको बच्चूभाऊ कडूला आपण समर्थन करत आहे. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी कर्जमाफी त्यांच्या काळात तुकाराम महाराज हे सावकार होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात 7,000 कोटीचं कर्ज, आताच्या किमतीत 7,000 कोटीचं कर्ज,
थांबा ना, तुमच्यासाठी चाललंय नाही, कशासाठी चाललंय?
7,000 कोटीचं कर्ज या ठिकाणी तुकाराम महाराज खाजगी सावकार असताना छत्रपती शिवाजी राजाच्या काळात या ठिकाणी तुकाराम महाराजांनी खाजगी सावकारांनी माफ केलं. तर आताचे राजकारणी शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात, मतासाठी त्यांचा नुसता वापर केला जातो. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य कसं होतं? आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली, आंबेडकरांनी या ठिकाणी राज्य कसं असावं याचा विचार कुठेही केला जाऊ शकत नाही. मुस्लिमांना म्हणायचं तिथं आपले अब्दुल कलाम आपले, त्यांचे मत हे करायचे. मराठ्यांना सांगायचं अमुक असे तमुक तसे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर आंबेडकर, प्रत्येक जाती धर्मातील लोकांना आपल्या आपल्या महापुरुषाचे विचार त्यांना त्यांना भाषणापुरते द्यायचे आणि प्रत्यक्षात त्यांचे विचार अजिबात आत्मसात करायचे नाही, असं या सरकारचं धोरण या ठिकाणी त्यांना वटणीवर आणण्याचं काम बच्चूभाऊ कडूच्या माध्यमातून होत आहे. त्यांना आपण प्रतिसाद सर्वांनी दिला पाहिजे. या अनुषंगाने हा रस्ता रोको आहे. आता यानंतर आपले मंडळ अधिकारी साहेब इथं आलेले आहेत. या ठिकाणी नाना दोन शब्द बोलतील, नंतर आपलं निवेदन आपण मंडळ अधिकारी साहेबांना देऊ आणि बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा देऊन हे आंदोलन एक 10-20 मिनिटात आपण या ठिकाणी स्थगित करू.
इधर आओ ना बशीर.
आज आपल्या हिवरवाडी ग्रामपंचायतच्या वतीने समस्त नागरिक त्यांच्या सहकार्याने आणि उपस्थितीमध्ये शेतकरी कर्जमाफी या संदर्भात जो शासनानं आपल्याला आश्वासन दिलं होतं ते आश्वासन शासन पूर्ण न करू शकल्यामुळे नाईलाजानं संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे आणि त्या आंदोलनाचे सर्वस्वी जर ज्यांच्या वतीने होत आहे असे माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांनी या महाराष्ट्रामध्ये पुनश्च एकदा सरकारनं दिलेला शब्द पाळावा आणि साऱ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची पुन्हा एकदा कर्जमाफी करावी अशा प्रकारचा एक निर्णय घेतला आणि त्याकरिता संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने हा या आंदोलनाला पाठिंबा मिळावा अशा प्रकारची त्यांनी साथ घातली आणि याच साधेला प्रतिसाद म्हणून आपण सर्व हिवरवाडी ग्रामस्थांनी तो प्रतिसाद दिलेला आहे. त्याकरिता आमच्या सर्व हिवरवाडी ग्रामस्थांचा बच्चूभाऊ कडू यांच्या या आंदोलनाला सविनय असा पाठिंबा आहे. अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.